मित्रांनो, का आला आहे हा स्वामींचा आशीर्वाद रूपी दैवी संदेश तुमच्या समोर? कारण आता प्रत्येक जण तुमची इज्जत करणार आहे आणि तुमचे सुद्धा चांगले दिवस सुरू होणार आहे. तुमच्या आयुष्याला कलाटणी देणाऱ्या काही गोष्टी स्वामींनी या संदेशाद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवल्या आहेत. लोकांमध्ये स्वतःची किंमत वाढवायची असेल तर हे काही नियम तुम्हाला नक्कीच बघावं लागेल. ज्यांनी तुम्हाला रडवलं आहे ते तुमच्या पायाशी लोळण नक्कीच घेणार आहेत, कारण आता तुमचं कोणीही ठरवून सुद्धा वाईट करू शकणार नाही. चिंता करत असशील तर हा व्हिडिओ मोजून दोन मिनिटे तू ऐक, शंभर टक्के तुझ्या चिंता पळून जाणार आहेत. तुझ्या मनातील सगळे प्रश्न, निगेटिव्ह विचार आता नष्ट होणार आहेत. हा दैवी संदेश पूर्ण बघ, तुझं जीवन बदलून जाणार आहे. तुला नाव ठेवणारे देखील आता तुझ्या मागे पुढे करणार आहेत. होय मित्रांनो, तुमच्या आयुष्याला कलाटणी मिळेल या संदेशाद्वारे. जर मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही तुमचं आयुष्य फक्त तीस दिवसात पूर्णपणे बदलू शकता तर तुम्ही विश्वास ठेवाल का? कदाचित तुमचा यावर विश्वास बसणार नाही, पण जर तुम्ही फक्त हे आठ मिनिटे या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत थांबलात तर नक्कीच तुमचा विश्वास बसेल. कारण गेल्या पंचवीस तीस वर्षाच्या अनुभवातून काही गोष्टी या अशा आहेत, छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या कोणत्याही माणसाचे माणसाने जर पाळल्या तर फक्त तीस दिवसात त्यांच्या आयुष्यात सकारात्मकता आणि जबरदस्त बदल घडू शकते. त्यामुळे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका आणि चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तुमच्या आयुष्याला कलाटणी नक्कीच मिळणार आहे मित्रांनो. तर सर्वात प्रथम करायची जी गोष्ट आहे ती पहाटे पाच वाजता उठणं. म्हणजे जितक्या लवकर होईल तितक्या लवकर उठणं ही फक्त एक चांगली सवय नाही तर ती एक जीवनशैली आहे जी तुम्हाला बाकी सर्वांपेक्षा दहा पावलं पुढे नेऊ शकते. पहाटे पाच वाजता उठणं म्हणजे फक्त वेळेचं व्यवस्थापन नाही, ते तुमचं आयुष्य बदलण्याचं शास्त्र आहे. आयुष्यात सगळे लोक तेच चोवीस तास वापरतात, पण ज्या दिवसाची सुरुवात लवकर होते तो जास्त जगतो, शिकतो आणि जिंकतो सुद्धा. कारण त्या पहाटेचा एक तास संध्याकाळच्या तीन तासापेक्षा जास्त मौल्यवान असतो. जर तुम्हीही सकाळी पाच वाजता उठत असाल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, कारण तुमच्या एका शेअरने दुसरे दोन जण हे प्रभावित होत असतात आणि त्यांचं आयुष्य सुद्धा सुखकर होतं आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनता. मित्रांनो, रोज तुम्ही दहा मिनिटे का होईना लिखाण करा. पेन आणि वही यांच्याशी नाळ जोडलेली राहू द्या. मनातील गोंधळलेल्या विचारांची गर्दी जेव्हा कागदावर उतरते तेव्हा ती मार्गदर्शक बनते. मनुष्याच्या मनात हजारो विचार सतत चालू असतात. चिंता, भीती, स्वप्न, अपेक्षा हे सगळं जर मनातच राहिलं तर मन थकून जातं. पण जर ते लिहून काढलं तर मन हलकं होतं आणि त्या विचारांना दिशा मिळते. मित्रांनो, आपल्या मनातील विचार कागदावर उतरवणे याला आप म्हणतात जिनिलिंग. जीवनातील जिनिलिंग का करावं? जेव्हा तुम्ही लिहिता तेव्हा तुम्हाला कळतं खरं काय आहे आणि फक्त भावना काय आहेत. लिखाणामुळे स्वतःशी संवाद साधला जातो आणि तो खूप महत्त्वाचा. मनातील भीती किंवा नकारात्मक विचारांना समोर आणून त्यावर उपाय शोधता येते. जिनिलिंग केल्याने मनशांती वाढते, आत्मशांती, आत्मविश्वास निर्माण होतो आणि स्वतःला सुधारता येतं. आपल्या चुका आपण जाणतो आणि त्यात सुधारणा करतो. तर प्रश्न पडेल, दररोज काय लिहायचं? आज काय केलं? दोन तास व्यायाम केला, पाच पानं पुस्तके वाचली, ऑफिसमधील प्रेझेंटेशन किंवा घरचं जे काही काम असेल ते लिहा तुम्ही. काय चुकलं? वेळेवर जेवण केलं नाही, तणावामुळे एक सहकाऱ्याशी वाद झाला. उद्या काय सुधारायचंय? वेळेवर जेवण घेणं, वाद न करता संयम राखणं, दहा मिनिटे का होईना मेडिटेशन करणे. ह्या अशा गोष्टी जर आपण लिहून काढल्या तर त्यामुळे आपलं मन मोकळं होतं, दिवसाचा प्रामाणिक आढावा मिळतो, चुका आपल्याच चुका आपण समजून घेऊ शकतो आणि पुढील दिवसाच्या योजना तयार करता येतात. मनशांती आणि एकाग्रता वाढते आणि आपल्या यशाचा ट्रॅक तयार होतो आणि आपण नक्कीच यशस्वी होतो. मित्रांनो, यासोबतच जर तुम्ही दररोज आपली जीवनशैली दैनंदिनी लिहित असाल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा की तुम दैनंदिनी लिहिण्याने तुमच्या आयुष्यात काय फरक पडला ते. कारण तुमच्या एका कमेंटने दुसऱ्या दोन जणांचं आयुष्य हे सुधरत असतं. मित्रांनो, दररोज दोन पानाचे का होईना, पाच पानाचे का होईना वाचन करा, कारण वाचन हा मेंदूचा व्यायाम आहे. जितकं जास्त वाचाल तितकं जास्त विचारशील, आत्मविश्वासी आणि यशस्वी व्हाल. वॉरन बफेट म्हणतो, the more you learn the more you earn. पुस्तक म्हणजे जणू सर्व यशस्वी लोकांची गुरुकिल्लीच. वाचनामुळे नवीन कल्पना, नवीन दृष्टिकोन मिळतो, आपलं ज्ञान वाढतं, विचार करण्याची शैली सुधारते, शब्दसंपत्ती आणि संवाद कौशल्य वाढतं. सतत वाचन केल्याने ध्येय ठरवणं, त्यावर काम करणं हे आपल्याला सोपं जातं.
त्यामुळेच ते म्हणतात ना, वाचाल तर वाचाल. त्यासाठी दररोज तुम्ही पाच पाने का होईना वाचायची सवय लावा. या नियमामुळे तुम्ही महिन्याला सरासरी तीनशे पान वाचताल. जर दररोज तुम्ही दहा पाने वाचली तर वर्षभरात बारा ते पंधरा चांगल्या पुस्तकांचा अभ्यास होईल. तेच विचार, तेच ज्ञान तुमचं आयुष्य बदलतील. दररोज दहा पानं वाचणं म्हणजे मेंदूला रोज नवी ऊर्जा देणं. मोठं यश, चांगले निर्णय, नवीन कल्पना सगळ्याची सुरुवात चांगल्या वाचनानेच होते. म्हणूनच वाचाल तर वाचाल ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. मित्रांनो, जर तुम्ही एखादं पुस्तक वाचत असाल तर त्या पुस्तकाचं नाव तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाईप करा. त्यामुळे दुसऱ्यांना सुद्धा मदत होईल आणि त्यांचं आयुष्य सुद्धा सुधारेल. मित्रांनो, तुमचं शरीर म्हणजे तुमचं आयुष्याचं वाहन आहे. ते सुदृढ नसेल तर कुठलीही मोठी स्वप्न पूर्ण करता येणार नाहीत. आजच्या धकाधकीच्या जीवनशैलीत आपण शरीराकडे दुर्लक्ष करतो, पण हेच शरीर आहे जे तुम्हाला यशाकडे घेऊन जाणार आहे. त्यामुळे दररोज तीस मिनिटे का होईना तुम्ही व्यायाम हा करायलाच पाहिजे. यामुळे तुमच्या शरीरात आणि मनात नवा प्राण फुंकेल. शरीर बळकट असेल तर कोणतीही कठीण परिस्थिती पार करणं सहज शक्य होईल. त्यासाठी तुम्ही दररोज ध्यान किंवा प्राणायाम करा. आजच्या काळात सर्वात जास्त त्रास होतो तणावाचा, चिंता, गोंधळ आणि रागाचा. हे सगळं कमी करायचं असेल तर मनावर नियंत्रण हवं आणि हे मिळतं ध्यान आणि प्राणायामातून. बाहेरील जगामध्ये शांतता हवी असेल तर आधी मनशांती मिळवावी लागते आणि त्यासाठी ध्यान आणि प्राणायाम हे सर्वोत्तम मार्ग आहेत. त्यामुळे मित्रांनो, दररोज तुम्ही प्राणायाम करा. प्राण म्हणजे जीवनशक्ती, आयाम म्हणजे नियंत्रण. श्वासावर नियंत्रण मिळवलं की मनावरही नियंत्रण मिळतं. शरीरावर नियंत्रण साधणं म्हणजे आरोग्य, मनावर नियंत्रण साधणं म्हणजे आनंद. त्यामुळे प्राणायाम तुम्ही दररोज करा, भगवंताचे नामस्मरण करा, नक्कीच तुम्ही यशस्वी व्हाल. जर आजचा संदेश आवडला तर Swami Sewa Ani Mi असे टाईप करा आणि आपल्या जवळच्या प्रियजनांना तुम्ही नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.